मुख्यमंत्री Devendra Fadnavis as a patient जेव्हा तुमच्याकडे आले होते, काय नेमकी त्यांची ती प्रोसेस होती, काय तो अनुभव कसा सांगाल?
ते ॲक्च्युली सुरुवातीला मला जरा दडपण आलं होतं, कारण त्यावेळी ते ऑलरेडी मुख्यमंत्री होते.
हां. हं.
तर जेव्हा असं मला सांगण्यात आलं की बाबा तुम्हाला त्यांना भेटायचं आहे, आमचेच काही पेशंट्स आहेत जे त्यांचे मित्र होते, ओळखीचे होते, त्यांच्या माध्यमातून आमची भेट झाली.
हं. हं. हं.
एक मी सांगेन, अभ्यासू व्यक्ती,
हं.
सिन्सिअर
<chuckles>
इन the sense, त्यांनी असं मला कधी म्हटलं नाही की डॉक्टर मला 2 दिवसात असं करून पाहिजे.
हं.
जे काही ट्रीटमेंट सांगितली गेली त्या पद्धतीनं ती फॉलो करणं, त्याच्या पुढच्या मागच्या गोष्टी फॉलो करणं, हे जास्तीत जास्त सिन्सिअरली पाळणारी व्यक्ती म्हणून मी त्यांना नक्कीच तो एक चांगले मार्क देईन.
हं, हं. Brownie point.
हां, ब्राउनिंग पॉईंट देऊ शकते मी त्यांना.
<laughs> हं, हं.
आणि ऑफकोर्स त्यांचं ज्या पद्धतीनं एक व्यस्त आणि व्यग्र आहे वेळापत्रक आणि टोटल ओव्हरऑल स्ट्रेस लेवल्स वगैरे ज्या काही आहेत, त्या सगळ्यांमध्ये मी म्हणेन की नक्कीच सिन्सिअरली ती व्यक्ती हा आरोग्याची विषय मनामध्ये ठेवून त्याच्यावर काम करतायत.
जीवनशैली, खरी गोष्ट आहे. हं.
मला असं वाटतं मी देवेंजींबद्दल एक खूप चांगली गोष्ट तुम्हाला सांगू इच्छिते की त्यांनी फक्त स्वतःची बेटरमेंट, स्वतःची हेल्थ एवढीच नाही बघितली, की जेव्हा त्यांना हा विषय समजून सांगितला गेला की अशा पद्धतीनं ओबेसिटी निर्माण होते, त्याचं अशा पद्धतीनं निराकरण करणं किंवा ट्रीटमेंट्स देणं आवश्यक आहे, त्याला प्रिव्हेन्शन, कंट्रोल आणि मॅनेजमेंट हे तिन्ही लेवलवर खूप चांगल्या पद्धतीनं काम केलं तर आपल्याला ही पुढची पिढीला आजारपणातनं वाचवू शकू.
हं. हं. हं.
त्यावेळेला त्यांनी 2014-15 सालामध्ये महाराष्ट्र राज्य हे भारतामधलं पहिलं राज्य आहे की जिथे ओबेसिटी आणि NCD task force स्थापन केला.
हं. हं. अच्छा.
आम्ही तो स्थापन केला 2014-15 सालामध्ये.
हं.
त्या टास्क फोर्सच्या माध्यमातून आम्ही खूप चांगल्या गोष्टी करू शकलो.
हं. बरं.
त्याच्यातली एक गोष्ट होती म्हणजे calorie on the menu card हा एक कन्सेप्ट आम्ही आणला की तुम्ही रेस्टॉरंटमध्ये जेव्हा खात असता त्यावेळेला जर तिथं लिहिलेलं मिळालं तुम्हाला की इडली सांबारमध्ये 500 कॅलरी आहे, पुरणपोळीच्या जेवणामध्ये 1000 कॅलरी आहे, तर ॲटलिस्ट खाणारा माणूस थांबेलच असातला भाग नाही, पण त्याला डेली बेसिसवर काय कन्झ्युम केलं पाहिजे, काय नाही, किंवा कुठली गोष्ट चॉईस केली पाहिजे ह्याचं एक ओरिएंटेशन येऊ शकतं.
अच्छा. हं, हं. हं. किती कॅलरीज? हं. हं. खरं आहे.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फाईट चाइल्ड ओबेसिटी ही जी आम्ही आधीपासून राबवत असलेली कॅम्पेन होती ती या टास्क फोर्सच्या माध्यमातनं आम्ही जवळजवळ महाराष्ट्रातल्या 4 लाख मुलांपर्यंत पोहोचू शकलो, ज्याच्यामधनं मला असं वाटतं की तितकी मुलं गुणिले 5 म्हणजे 20 लाख लोकांचं तरी शिक्षण त्या माध्यमातून आम्ही करू शकलो.
हं. हं. हं.
त्याच्यासाठी आम्ही एक डॉक्युमेंटरी बनवलेली आहे ज्याचं नाव आहे झिरो लाईफ.
हं, हं. अच्छा.
ती यूट्यूबवर डॉक्युमेंटरी आहे आणि त्या डॉक्युमेंटरीमधनं लहान मुलांच्या दृष्टीने फाईट चाइल्ड ओबेसिटी आणि त्याला ॲम्बेसेडर म्हटलं आम्ही लहान मुलाला, की तो मेसेंजर म्हणून सोसायटीत जाईल.
हं. बरोबर.
म्हणजे मुलगाच आईवडिलांना सांगेल की फटाके उडवू नका, थुंकू नका. त्या पद्धतीनं मुलंच आईवडिलांना सांगतील की बाबा यावेळेला ना आपण खेळायला जाऊ, यावेळी तुम्ही मिठाई नका आणू आम्हाला.
हं, हं, हं. हं. हं.
अशा पद्धतीचं एक शिक्षण करावं म्हणून. तिसरी गोष्ट आम्ही केली ती म्हणजे की वेगवेगळ्या मेडिकल कॉलेजेसमध्ये गव्हर्नमेंट हॉस्पिटल जे आहेत तिथे ओबेसिटीची क्लिनिक सुरू केली.
हं. हं.
कारण गरीब माणसाला हा न परवडणारा आजार आहे, पण होतो तर खरं.
हं.
3. आणि चौथी गोष्ट म्हणजे जो डॉक्टर्सना इतके वर्ष शिक्षणामध्ये ओबेसिटी हा विषय नव्हता, डॉक्टर्ससाठी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या अंडर म्हणजे MUHSच्या अंडर आपण मेटाबॉलिक सायन्सेसमधली फेलोशिप सुरू केली.
हं. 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 बरं.
तर मला असं वाटतं की ही एक मोठी देण आहे मिस्टर फडणवीसांची या विषयासाठी, की स्वतः फक्त बरे होण्याचा त्यांनी नाही प्रयत्न केला, पण त्याच्या मागनं एक मोठ्या समाज जागृतीसाठी पण या गोष्टीचा आम्ही उपयोग करू शकलो.
हं. <chuckles> खरं आहे, खरं आहे.
आणि मला असं वाटतं की हे टास्क फोर्स अतिशय मोठ्या पद्धतीनं अजूनही काम करू शकतं, त्याला स्कोप खूप आहे.